गेल्या काही दिवसापासून शेतीमध्ये पिकणाऱ्या कोणत्याच पिकाला योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. 2 वर्षापासून कांदा पिकाचीही वाट लागलेली आहे. कांदा पिकामुळे अनेकांची सरकार गेली, आता मात्र पुन्हा या सरकारला ह्या कांदा पिकामुळे जावं लागतंय की काय अशी शंका निर्माण होते. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हे भाजपचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांसाठी काही करील अशी अपेक्षा होती, मात्र ही अपेक्षा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फोल ठरलेली आहे. कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे जुने कांदे शेतकऱ्यांनी फेकून तर दिलेच, मात्र आता भर कांदा पिकामध्येही शेतकरी मेंढरं चारू लागले आहेत. या पिकासाठी केलेला खर्च कांदा काढल्यानंतर मिळणार नसेल तर ते कांद्याचं पीक ठेवून उपयोग तरी काय, असा विचार त्या शेतकऱ्याने बहुधा केला असावा. हे सरकार निगरगट्ट तर नाही ना? ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही निवडून येता त्या शेतकऱ्यांना निवडणुकीनंतर मात्र सोयीस्कर विसरता, हे योग्य नाही. शेतकरी याचा बदला यावेळी नक्की घेतील हे मात्र निश्चित. Bureau report, Vighnahar Times.
तुम्ही चौकशी करा, मजुरांचं मजुरी
हां. लागवड, पाणी, लाईट बिल.
सर्व गोष्टीचा सर्व गव्हर्नमेंट विचार करेल.
हां. खर्च खर्च.
नाही नाही, तोच तोच खर्च आणि बाकीचं काय असेल. मोदी सरकार हाय फाय वन नंबर, एक नंबर, चांगला कांद्याला बाजार. बघा काय परिस्थिती.
बापरे, कांदा
खाऊ द्या खाऊ द्या खाऊ द्या, त्यांचं तरी चांगलं होईल.
ते शूटिंग करते का फोटो काढले? शूटिंग झाली का?
आम्ही त्यांच्यासाठी ते नॉनव्हेज आहे त्यांच्यासाठी.
अच्छे दिन म्हणा, अच्छे दिन.
नाही नाही, नॉनव्हेज खाणारी माणसं आहेत ते. मोदी व्हेज
बोलू नको, आवाज जाईल. नाही, त्याला बोल.
बोललंच पाहिजे हो, बोललंच पाहिजे. ते नॉनव्हेज खाणारी माणसं आहे, पण त्यांना कांद्याची गरज.
पण नॉनव्हेज म्हणतात
ते कांदा गुजरात राज्यामध्ये कांदा खात नाही, पहिला मुद्दा.
त्यांचा लाल कांदा आहे त्यांचा.
नाही नाही, ते खात नाही. ठीक आहे ना, या सगळ्या साध्य केल्या जातील.
बटन तिकडे बघा ना फेक.
कांदे कशा प्रकारचे ते पण दाखवतो.
हा हा, दाखव दाखव.
एक एक कांदा किरकोळ बाजारामध्ये किती रुपयाला जातो याचं सर्वे करा तुम्ही. एक कांदा बघा, कांद्याचा प्रत बघा, कांद्याची व्हरायटी बघा, कांद्याचं पोझिशन बघा, कांदा कशा प्रकारे पिकवला जातो.
लय भारी बोलतोय रे.